नमस्कार, मी शिल्पकार संताजी चौगले. मी 2005 पासून माझा शिल्पकलेचा स्टुडिओ आहे. मी कला मंदिर महाविद्यालय या ठिकाणी 7 वर्षे प्राध्यापक म्हणून काम केलं आहे. प्राध्यापक नोकरी मी सोडल्यानंतर मी या शिल्पकलेमध्ये पडलो, माझ्या स्टुडिओमध्ये पडलो. मी हळूहळू हा माझा शिल्पकले स्टुडिओ मी डेव्हलप केलेला आहे. आतापर्यंत मी बरेचसे शिवाजी महाराजांचे पुतळे, व्यक्तिशिल्प, माझे मुंबईमध्ये बरेचशी वैयक्तिक प्रदर्शन झालेले आहेत. मी कुठलंही शिल्प करत असताना पूर्णपणे त्या शिल्पाचा ऐतिहासिक संदर्भ, त्याचं अभ्यासात्मक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा अभ्यास केल्याशिवाय ते शिल्प मी शिल्प घडवत नाही. सध्या माझ्या कानावर आले की वडगाव शहरामध्ये जो शिवाजी महाराजांचा पुतळा बसला आहे त्या पुतळ्याविषयी काहीतरी राजकारण चालू आहे. हा पुतळा सुरुवातीपासून क्ले मॉडेलपासून ब्रॉन्झ धातूपर्यंत बनवण्यापर्यंत हा पुतळा माझ्या स्टुडिओमध्ये झालेला आहे आणि हा पुतळा रिजेक्ट झालेला नसून पूर्णपणे ज्या स्टेप आहेत पुतळा सुरुवातीला त्याचं मातीकाम केलं जातं. ते मातीकाम करत असताना त्या मातीकामासाठी कला संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांची मान्यता घेण्यात येते. त्यानंतर त्यांची मान्यता मिळाल्यानंतर हा पुतळा मोल्डिंग करून फायबरमध्ये केला जातो. फायबरनंतर हा त्याचे लहान लहान पीस करून मोल्ड काढून त्याच्यामध्ये मेणाची कॉपी काढली जाते आणि मेणाची कॉपी काढल्यानंतर ते भट्टीत टाकून ते मेण उतरून त्याच्यामध्ये मेटल ओतले जाते आणि सगळे नंतर पार्ट एकत्रित करून ते वेल्डिंग मारले जातात आणि हे सगळं टोटल हे ब्रॉन्झ या धातूमध्ये बनवलं जातं आणि हा पुतळा ब्रॉन्झ या धातूमध्ये बनवण्यात आलेला आहे. या पुतळ्यासाठी कुठलंही इतर वैयक्तिक इतर कोणतंही मटेरियल वापरलेलं नाही. तशी कोणा शंका असल्यास हा पुतळ्याला तुम्ही कुठेही त्या पुतळ्यातला कोणताही पार्ट कट करून त्याचा टेस्ट रिपोर्ट घेऊ शकता. याची पूर्ण मला गॅरंटी आहे. मला आपणास एकच विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं नव्हे फक्त पूर्ण देशाचं, जगाचंही आराध्य दैवत आहे आणि त्या पुतळ्याविषयी आपण कुठलंही राजकारण करू नये. कारण आम्ही हा पुतळा घडवत असताना आमचे तन मन पूर्णपणे त्याच्यात एकाग्र होऊन हा पुतळा तयार करत असतो. आणि तुम्हाला काही शंका असेल तर माझे बाकीचे सुद्धा पुतळे तुम्ही पाहू शकता. आता सध्या सुद्धा माझ्या स्टुडिओमध्ये हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा चालू आहे. हा मुंबई कल्याण ह्या ठिकाणी पुतळा बसणार आहे, तो सुद्धा तुम्ही येऊन बघू शकता.
हा पण ब्राऊनचा आहे काय?
हा पुतळा पूर्णपणे ब्रॉन्झ मध्ये बनवलेला आहे.
पण ह्या पुतळ्याला आम्ही बघू शकतो इथे गंज लागलेला दिसतोय.
गंज हा नाही, हा पुतळा कसा आहे, पुतळा फायनल नंतर तो ऍसिडने धुतला जातो. ऍसिड धुत असताना काही ठिकाणी त्याचं ऍसिड राहतं. हे ऍसिड पहिल्या वॉशमध्ये निघत नाही, नंतर नंतर ते ऍसिड असं बाहेर पडतंय ऍसिड, त्यामुळे तुम्हाला ते गंजसारखं वाटतं, पण ऍक्च्युली हा गंज नाही तर हे ऍसिड आहे.
पण वडगावच्या पुतळ्याला पण गंज लागला असं म्हणतात.
नाही, तुम्ही बघू शकता, कुठं पण तुम्ही चेक करा, तो गंज किंवा त्याला ग्राइंडर मारा, पेपर मारा, तो गंज नसून आतला हा ब्रॉन्झचा धातू आहे, त्याचं ऍसिड बाहेर पडलेला आहे आणि कलरचे ते पापुत्र उडलेले आहेत.
तो गंज नाही एकंदरीत.
गंज नाही आहे.
आणि जी मेनाची तलवारचा जो मेनाचा भाग असतो तो कर्व आहे, पण तलवार सरळ सरळ आहे सायकलमध्ये.
हा, हा कलर मेन हा ऍक्च्युली मध्याच्या थोड्या पुढे भागापर्यंत हे मेन सरळच असते, पण टोकाला ही म्यान ही कर्वच असते ना, कारण तुम्ही जर तलवार बघितली तर तलवार ही टोकाला ही कर्वच आहे. आणि शिवाजी महाराजांची तलवार आणि मूठ हा ऐतिहासिक अभ्यास करूनच आम्ही ती बनवलेली आहे आणि टोकाला ती तलवार आहे ती कर्वच आहे, त्यामुळं याचं मेणाचं टोकी आम्ही इथं कर्व बनवलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचे कांदे मोठे असतात, पोट बारीक असतं.
नाही, आम्ही कुठलंही मॉडेल करत असताना पहिल्यांदा ॲक्च्युली मॉडेल बसवून ती पोज लक्षात घेऊन त्या पोज, त्याची अॅनाटॉमी, त्याचं कॅरेक्टर पूर्ण हे बघूनच मातीमध्ये केलं जातं. तुम्ही आता खाली कंबर ज्यावेळा आपण बेल्ट बांधला जातो तर वरचा भाग ॲक्च्युली हा मोठाच होतो ना, त्याच्या फोल्ड वगैरे बाहेर येतात.
बरोबर.
आणि शोल्डर वगैरे लेडीज आणि जेंट्समध्ये काय फरक असतो, लेडीजचे शोल्डर हे लहान असतात पण जेंट्सचे शोल्डर हे मोठे असतात. त्यामुळे ॲक्च्युली हे प्रमाणबद्ध ज्याच्यात तो वरचा भाग हा मोठाच असणार आणि बेल्ट खाली कंबरपट्टा बांधल्यामुळे थोडी कंबर हे लहानच आहे आणि खालच्या फोल्ड हा घोड्यावरती बसल्या पाय पसरल्यामुळे त्या बाहेर आलेले आहेत.
बरोबर.